हे काढून घेते. वॉश नाही करायचं, असंच ठेवायचं. मस्त. मी घेतला आहे फेशियल करायला. हे खूप छान आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे हे फेशियल कुठलं आहे. आणि तर आता हा पहिला स्टेप आहे, हा हे क्ली हे सगळे प्रोडक्ट. दुसरी गोष्ट, काल साहिल गेला हॉस्पिटलला, तर डॉक्टरांनी सांगितलं की त्याचा एक एक्सरे करावा लागेल. मग ते आल्यावर अचानकच आहे ना अनाऊन्समेंट केली की कुठे इकडं सगळं साफसफाई चालली आहे माझी आणि स भरपूर सारं सामान होतं डब्यांमध्ये, हे सगळं काढलं आहे आणि मावशींना देऊन टाकलं आहे सगळं. ते गरीब वापरून तरी गरीब खाईन तरी नाही का, घर तिकडनं आलं तर उगाचच फेकून द्यावं लागेल मला, खराब झालं तर, म्हणून म्हणलं मावशी सगळं घेऊन जा. बघ इकडं सगळं फ्रीज साफ केलं आहे. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे सात आणि इकडे मी घेतलं आहे फेशियल करायला. आणि आता जस्ट मी अर्बन कंपनीमध्ये कॉल केला आहे आणि अपॉइंटमेंट घेतली आहे. आता ते घरी येणार आहे आणि मला hand wax, leg wax, pedicure हे सगळं करायचं आहे. ते तर मी बाहेरनंच करणार, ते आपल्या स्वतःच्या स्वतःला जमत नाही ना. पण फेशियल आपण स्वतः करू शकतो आणि आपल्या हाताने छान पण बनतं फेशियल. टाईम देऊन आपण आपल्या स्वतःचं करतो ना असं. तर मग ठीक आहे, चलो तुम्हाला दाखवते मी. याच्यामध्ये खूप छोटे छोटे डबे आहे आणि हा जो मास्क आहे ना, हा मास्क आहे ना एकदम असा पिठासारखा मास्क आहे. ह्याला हलकं फुलकं असं मस मळायचं आहे आणि तो मास्क कसा वापरायचा आणि कसा लावायचा तो मास्क तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. तर चला बघा मग. आणि तर हे बघा, याच्यामध्ये तीन डबे आहे आणि खूप छोटे आहे आणि वरती लिहिलं आहे step one, step two, step three. चल चला आता आपण स्टेप वन लावूया. चला, तर हे बघा किती थोडंसं आहे याच्यामध्ये, हे बघा. तर आता हा पहिला स्टेप आहे, हा हे क्लिन्झिंग आहे आणि आता मी क्लिन्झिंग करून घेते. आणि एका हाताने फोन धरला आहे ना, त्याच्यामुळे मी एवढं काही स्टेप दाखवणार नाही, पण चला थोडंफार दाखवते. <laughs> चला, तर हे बघा मी काय केलं आहे ना, पूर्ण एकदाच पूर्ण लावून घेतलं आहे क्लिन्झिंग. आणि त्याच्याने मसाज करणार, थोडंसं पाणी घेणार आणि पूर्ण असं हलक्या हलक्या हाताने मसाज करायचा आहे आणि शक्यतो गोल गोल फिरवायचं आहे असं गालावर. हे बघा, हलकं फुलकं दाखवते कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. कारण की आता मी इथून निघ निघणार सासरी आणि सासरी गेल्यावर हा व्हिडिओ लास्ट स्टॉप होणार. त्याच्यामध्येच पूर्ण मी काय केलं आहे सकाळपासून हे सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला मग.
आणि तर हे बघा, क्लिन्झिंग झालं आहे आणि क्लिन्झिंग झाल्यानंतर आता मी फेस वॉश करून घेतला आहे. क्लिन्झिंगमध्येच बघा ना किती फरक पडला चेहऱ्यावर बघा, हो की नाही? तर फेशियल करता करता मी तुम्हाला त्या फेशियलचं नाव सांगणार आहे आणि ते मी कुठून घेतलं ते पण सांगणार आहे, ठीक आहे. तर पूर्ण फेशियल बघा माझं. आता दुसरी स्टेप आपण लावूया, चला. तर हे स्क्रब आहे, दुसरी स्टेप आहे स्क्रब. तर चला आता स्क्रब करूया. हे स्क्रब आहे. आता हे सगळं मी एकाच टायमाला पूर्ण लावून घेणार आहे, इथून पूर्ण गळ्यापर्यंत. आणि एकाच टायमाला मस्त दहा ते पंधरा मिनटं मी आपल्या हाताने मसाज करणार. चला मग बघा. तुम्हाला ना मी एक ट्रिक सांगते फेशियलची. आता हे जे स्क्रब आहे ना, हे लावलं ना, हे दोन मिनटं तरी ना असं आहे ना पूर्ण लेप लावून ना ठेवायचं, दोन ते तीन मिनटं हा फक्त. आणि मग मसाज हलका हलका फक्त हे बोटांनी मसाज करायचा आहे. तळ हाताने कधीच चेहऱ्याला मसाज करायचा नाही, कधीही बोटांनीच असा हलक्या हलक्या हाताने असं फिरवायचे, ठीक आहे. चला पूर्ण स्क्रब मी लावून घेतला आहे आणि आता मी मसाज करणार आहे असं बोटांनी. तर आता स्क्रब झाला आहे. स्क्रब झाल्यानंतर पुन्हा एकदा फेस वॉश करायचा आहे, ठीक आहे. आणि याचा रिझल्ट बघा किती छान आला आहे, गाल बघा किती छान दिसत आहे ना, हे बघा. तर हे बघा, ही क्रीम बघा किती थोडीशी क्रीम आहे बघा. पाणी लावून लावून आपल्याला आता क्रीमने मसाज करायचा एक दहा ते पंधरा मिनटं. हां चला, मी ठेवले बघा इकडे पाणी पण. आणि हे बघा, हे ड दोन डब्या झाले आहे, बघितलं का? चला आता ही लास्ट आहे. मी ना पूर्ण तुम्हाला दाखवत नाही कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल. मी असं फोन असं बंद करते कॅमेरा आणि पटापटा पटापटा पटा करून घेते. आणि जर तुम्हाला दाखवत बसले ना हा व्हिडिओ खूप मोठा होईल, मग तुम्ही बोर व्हाशाल ना. <laughs> चला तर आता मी घेतला आहे फेस वॉश करून मसाज झाल्यानंतर. तर थोडंसं क्लोज करून दाखवतो तुम्हाला मी, बघा छान झाला एकदम. आणि हा सुती कपडा आहे ना, म्हणून मी असं टॅप टॅप करायचं एकदम. कसं आहे ना, असं रगडायचं नाही फेसला कधी पण, असं हलकं आपण कधी पण वॉश केलं ना, असं हलकं कॉटनच्या कपड्याने ना असं पुसायचं. मला आता किट दाखवते, हे बघा, डी टॅन फेशियल आहे, अँटी टॅन अँड डलनेस, ठीक आहे. Single use kit with peel off mask. तर हे फक्त आपण एकदाच फेशियल करू शकतो याच्याने, खूप कमी असते याच्यामध्ये. आणि आता आहे ना तुम्हाला सांगते मी एक मिनटं. तर आता मी ना हा मास्क लावते आहे, चला बघूया. आणि हा कसा लावायचा तेही तुम्ही बघा, ठीक आहे.
हे बघा, मी एकाच वेळेला सगळं लावणार आहे पूर्ण. मास्क आहे ना, हा आहे ना पाण्याने मिक्स कर केल्यानंतर आहे ना दोन मिनटाच्या आतमध्ये हा लावायचा आहे, नाहीतर हा लगेच वेस्ट होतो, मग तो लागत नाही फेसला. हा मिक्स करून लगेचच लावायचा आहे, अगोदर कधीच मिक्स करून नाही ठेवायचा. हे बघा, अशा प्रकारे मिक्स झाला आहे. चला लगेच लावून घेऊ, ठेवायचा नाही आहे, पटकन लावायचा, नाहीतर मग खराब होतं मास्क. बघा. हे बघा, फायनली मी हा फेस पॅक लावला आहे आणि हा निघताना इतका छान निघतो ना, फक्त लावताना आहे ना ह्याला कसं करायचं आहे ना, असा जाड थर लावायचा आहे आणि एका पॅकेटमध्ये एकदाच लावायचा आहे, दोनदा नाही. ठीक आहे, किती जाड लेअर लावली बघा मी. वाव, आता बघा रिझल्ट बघा. हां, वास सुकला आहे, काढून घेते. खूप इझिली निघतो हा मास्क, हे बघा. आणि याच्यानंतर आहे ना दोन ते तीन तास चेहरा वॉश नाही करायचा, असंच ठेवायचा मास्क काढल्यावर. हे जे फेशियल मी केलं ना, याच्या खूप छोट्या छोट्या टिप्स आहे. आता मी हा मास्क काढला आहे. काही काही जण काय करतात, मास्क काढला का लगेच फेस वॉश करतात, तसं करायचं नाही. दोन तास फेसला पाणी लावायचं नाही, ठीक आहे. बघा आता, आणि किती छान ग्लो आला आहे बघा. मग काय <laughs> एकदम क्लीन झाले आहे बघा. तर इकडे ही आली आहे माझी पेडिक्युअर करायला. अर्बन कंपनीमध्ये मी अपॉइंटमेंट घेतली होती.
दीजिए, ठीक है ना?
जा बेटा पापा के पास. काय मुँह में जाइए पापा के पास, हम आ रहे बेटा. इकडे मी पेडिक्युअर करते.
আনতে হলে বলবে না সে, এটা আনো ওটা আনো।
এবার ওর যখন চলে যাচ্ছে, ওই ওর শাশুড়ি বলছে।
तर इकडे झाले आहे माझे पेडिक्युअर. इकडे लाडूचं पण चाललं आहे मेकअप, हे बघा.
तर इकडे लाडूची आंघोळ झाली आहे आणि तिला वाजली आहे थंडी, ओके ना? चला फटाफट मी लाडूला रेडी करते. इकडे झाली आहे लाडूची आंघोळ.
नमस्कार, कसं तुम्ही ते मला अच्छा.
Very good. आता मी लाडूला छानपैकी तयार करते, गॉगल घालते आणि लाडू चालली आहे फिरायला, हो की नाही?
पप्पा के पास.
हाँ, पापा के साथ जाना है. पापा तयार हो रहे बाहर, चलिए. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे अकरा आणि फ्लाईट आमची चार वाजता आहे, पण मला माहिती नव्हतं. मला फक्त माहिती होतं की आज आहे फ्लाईट. आत्ता सकाळी यांनी मला तिकीट पाठवलं, तर त्याच्यामध्ये मी बघितलं आहे की फ्लाईट आहे चार वाजताची. त्याच्यामुळं मी थोडंसं निश्चिंत झाले आणि थोडंसं निवांत झाले आणि त्याच्यामुळं मी पार्लरवाली बोलवली होती अर्बन कंपनीकडनं. आणि दुसरी गोष्ट, काल मी टाकला होता व्हिडिओ साहिल गेला, तर साहिल सुखरूप पोहोचला आहे. साहिल पोहोचल्यानंतर साहिलचा मला फोन आला, मम्मी विराजची तब्येत जास्त खराब आहे, त्याला ना खोकला खूपच येतो आहे, तर मी जाऊन डॉक्टरांशी बोलतो. मग तो घेऊन गेला विराजला. तर डॉक्टर म्हटले की, मग डॉक्टरांनी मला फोन केला, डॉक्टर माझ्याशी बोलले, मला म्हटले हे बघ म्हणले अनिता, आपल्याला विराजचं एक एक्सरे करावा लागेल छातीचा, तर त्याचा एक एक्सरे केल्यानंतरच आपल्याला पुढं माहिती पडेल, कारण की खोकला हा प्रमाणाबाहेर आहे. भरपूर औषधं केली पण तो खोकला काही तसा राहत नाही आणि असा दमट खोकला आहे. तर मग एक्सरे केला आणि एक्सरेचा रिपोर्ट लगेचच दिला. तर एक्सरेच्या रिपोर्टमध्येच विराजला इथे अजूनही इन्फेक्शन आहे डॉक्टरांनी सांगितलं. तर डॉक्टर मला बोलले की आत्ता सध्या तुम्ही विराजला हॉस्टेलला पाठवू नका, पाच ते सहा दिवस त्याला आपण गोळ्या देऊया, गोळ्यांनी फरक पडेल. तर हे सगळं काही झालं आणि आता आम्हाला जायचं आहे. म्हटलं आता नाश्ता वगैरे झाला का, मग फटाफट मी रेडी होते आणि निघते सासरी माझ्या. आणि फेशियल कसं झालं आहे, छान झालं आहे ना? हे बघा, पूर्ण सगळं काही मस्तपैकी आवरलं आहे आणि आता फ्रेश होते, निघते. तर चला, इकडे लाडूसाठी बनवला आहे रवा, इकडे आम्हाला बनवते पोहा, हे बघा. आणि इकडे बटाटे कापून ठेवले आहे, चपाती दोन चार आणि बटाट्याची भाजी रस्त्याने खायला घेऊन जाईन, कारण की बाहेरचं जास्त आहे ना, लाडूचे पप्पा खात नाही. चला मग, मी बांगड्या घातल्या आहे बघा, कसे दिसताय, नेलपेंट लावली. <laughs> ते इकडं बनले आहे माझे पोहे. लाडू झाली आहे रेडी, पायल पण घातली आहे तिला. अगं बाई ग, हे बघा. चला, सगळं काही आवरलं आहे, नाश्ता झाला, सगळं आवरलं. लाडूचे पप्पा गेले आहे मावशींना खाली पोहोच करायला, कारण त्यांच्याकडे होत्या बॅगा, त्यांना उचलत नाही ना, त्याच्यामुळे ते गेले आहे पोहोच करायला. आणि इकडे बघा माझी सगळी तयारी झाली आहे. हे बघा, ही एक बॅग हातामध्ये ठेवणार आहे लाडूची आणि हे देणार फ्लाईटमध्ये. ठीक आहे. आणि बघा मी कशी दिसतीये. <laughs> चला, सगळं आवरलं आहे घरातलं. आता कॉक्रोचचं औषध मारते सगळीकडं पहिले आणि मग निघतं, कारण की आल्यावर ना काय होतं अहो, खरंच असं बाहेर कुठं गेलो ना आपण आणि आल्यानंतर ना असं वाटतं की घर स्वच्छ राहावं, आल्यानंतर टेन्शन नाही राहावं असं. <laughs> चला, आणि आता कधी येते माहीत नाही मला. बघा घर माझं <laughs> चार दिवसांनी येते, पाच दिवसांनी येते का एक महिन्यानी येते मला माहीत नाही. <laughs> चला, तुम्हाला एक किस्सा सांगते माझा. घाई गडबडीमध्ये ना मी ह्याचं लॉक काय टाकलं, मी जेव्हा गावाला गेलते ना तर हे लॉक मी विसरले. आता मी <laughs> याला आहे ना हे लॉक याला कुलूप लावते, याचं आहे बरोबर, याचं विसरून गेले. चला झाले आता फायनल, लॉक लावते. हे बघा वाटतंय का नाही एकदम गाववाली. <laughs> चला तर इकडे बघा आम्ही सगळं घराची साफसफाई झाली आहे. इकडे किचन पण साफ झालं आहे. आता सगळं साफसफाई करून चालले आहे, कारण की ना. आणि आता मी जाताना काय करणार आहे तुम्हाला दाखवते. हा स्प्रे आहे कॉक्रोचचा, हा मारून मग मी जाणार आहे. आता फायनली आम्ही निघतो आहे. थोडासा स्प्रे मारते पूर्ण प्रत्येक ठिकाणी, नाहीतर मग झुरळा होतात अहो. चला, पप्पा आले आहे रेडी. ऐका नाही, यांना आहे ना गेटपाशी सोडून या, कारण की ना तो सामान घेऊन जाऊन देणार नाही ना, त्याच्यामुळं. जाइए दीदी
তোমরা একবারে
के साथ जाइए. हाँ ठीक है, जाइए दीदी, हम आएंगे तो आपको कॉल करेंगे. हाँ, काय छोट्या मोठ्या गोष्टी ठेवावं लागत ना पोरं असले का. हे लाडूचे औषधं आहे, हे बघा. चला, सब नीचे रख दिया. अच्छा, आपकी बहू फोन नहीं उठा रही दीदी. चलिए, कैब बुक कीजिए. हाँ बुक कीजिए कैब. चलिए दीदी, चलिए जाए, आएंगे तो फ़ोन करेंगे आपको, ठीक है. हाँ आराम करो, रेस्ट करो आठ दिन दस दिन. हमें आए गए आठ दिन में आए गए, पता नहीं हमको आठ दिन में आए गए क्या एक महीना आए गए, हमको कुछ पता नहीं. चलिए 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 कि हम लेते हैं. आइए चला.
ही गाडी आली आहे. हां,
গাড়িতে উঠে এরা জোর করে।
चला, बाय बाय दीदी. टाटा कर, टाटा,
বাবু টাটা, যাও। হ্যাঁ, জলদি आपको।
बाद में आ जाना.
হ্যাঁ।
सामान लेके आओ.
হ্যাঁ, অটো।
जाइए, ऑटो से जाइए.
হ্যাঁ।
बाय.
चलिए।
चला, आता निघालो आहे एअरपोर्टला. तर आता पोहोचलो आहे आम्ही एअरपोर्टला. कालच साहिलला सोडवायला आलते मी इथेच. हां, आइए आइए, चलिए चलिए चलिए, यहाँ पे खड़े हो जाइए. चलिए. तर आता पोहोचलो आहे आम्ही इकडे. चला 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 चला, चलिए चलिए चलिए. तर आता आम्ही एअरपोर्टला पोहोचलो आहे. हे बघा, इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे हे. काल तुम्हाला सांगितलं होतं ना, मी साहिलला पोहोचवायला आलते काल. साहिल तिकडनं गेला, आता मी चालली आहे. <laughs> चल चल, अभी शांत रहो, गोदू नहीं लेंगे अभी.
उसको आना नींद नहीं आ रही उसको.
तर आलो आहे आम्ही आतमध्ये. ते बघा ना, किती सुंदर आहे बघा ना केलेलं डिझाईन. कशी चालली. <laughs> तर हे बघा, आतमध्ये बघा किती मोठं एअरपोर्ट आहे. चलिए, आइए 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 आइए. आमची फ्लाईट इंडिगो आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो आहे इंडिगो काउंटरला. मी बॅग जमा केली आहे. लाडो, पीछे हटिए बेटा, बॅग चला जाएगा अभी अंदर. त्या दोन बॅगा जमा केल्या, फक्त आता ही एकच ठेवली आहे सोबत. गेले आमच्या बॅगा. बॅग चली गई ना अपनी? चलिए. नहीं नहीं, बॅग चली गई अभी. उन वो अपने को वहाँ मिलेगा आप स्टॉप पर आपने. चलिए. तर हे बघा आमचे तिकीट. आता आम्ही चाललो आहे, सिक्युरिटी चेकिंग होणार इकडनं. तर आता आम्ही बसलो आहे ट्वेंटी थ्री गेट नंबरला. आता इकडं चाइल्ड केअर रूम आहे. लाडूचे डायपर चेंज करूया. चला लाडू, इकडे ये.
ये बेटा इकडे चल. डायपर चेंज करते मी लाडूची. हे बघा, बेबी रूम. हे सगळे प्रोडक्ट असतात बेबीचे ठेवलेले इथे. लाडो ये बेटा, डायपर चेंज करूया ये. एअरपोर्टला आहे ना फार छान असं सगळ्या सुविधा असतात. हाँ बेटा, तितली आइए यहाँ पे, चलिए जल्दी से आइए ना, अपने फ्लाइट आ जाएंगी बेटा, बहुत लेट हो गया है. चलिए आप बैठिए यहाँ पे, मैं डायपर चेंज करती. चलिए बेटा, दूध पी लीजिए जल्दी से, खड़े हो जाइए, ऊपर आइए, ऊपर आइए, पीजिए जल्दी से, दूध पी लीजिए. तर आता लाडूला फ्रेश केलं आहे. मी आता फ्रेश होऊन येते. ते बसले आहेत, अजून दहा पंधरा मिनटं आहेत. चला, तर इकडे आमची फ्लाईट लागली आहे. हे बघा, आता तिकडनं गेट ओपन होईल, आम्ही जाणार आहोत तिकडनं. हे बघा.
बड़ा प्लेन.
हाँ, इतना बड़ा प्लेन
वाह, ये तो बहुत बड़ा है, अभी ऊपर जाने ये तो ऊपर जाने वाला है.
बहुत बड़ा है ना. हाँ, हम जाएंगे अभी इसमें, एरोप्लेन में जाएंगे ना बेटा. लाडो चलिए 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 अंदर बैठने. चलिए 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 चलिए. ट्वेंटी फाइव नंबर, चलिए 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 अंदर बैठिए. आता बसलो आहे आम्ही फ्लाईटमध्ये. हो बेटा,
मुझे मस्त पेट लगा, चिल्ली पेट.
क्या लगाना है? अच्छा, सीट बेल्ट लगाना है, ठीक है मैं लगाती हूँ, रुकिए ना अभी फ्लाइट. ठीक है लगाइए.
अरे मैं कुछ लगाऊंगी.
हाँ लगाइए.
Thank you.
तिला कसं माहिती आहे सीट बेल्ट लावायचं. <laughs> तर आता निघाली आहे फ्लाईट, हे बघा.
टैब्स या बैग को और अधिक फुलाने के लिए इन लाल नली के बाहर निकलने से बिल्कुल पहले आप रक्षा जैकेट में हवा भर लें. यदि आप ओवरविंग
तर निघालो आम्ही, बाय बाय. ऊपर आ गए बेटा, हम लोग आ गए ऊपर. देखिए, लाडूला झोप आली. हे घे लाडो, घे
Our six E E service will start shortly.
झोप. खाइए बेटा, अच्छा है ना? कुकीज लाडूचे फेवरेट. यम्मी यम्मी खाइए. फ्लाईट इतकी हलती ना, मौसम खराब आहे तिथं सांगितलंय.
वरती आल्यावर अचानकच आहे ना इतकी फ्लाईट हालायला लागले ना की त्यांनी लगेच अनाऊन्समेंट केली की वरची की पेटी बांधा, मौसम खूप खराब आहे. आणि इतकी जोरजोरात फ्लाईट हालायला लागली ना, पाण्याचा ग्लास ठेवला होता तो सुद्धा पडला खाली. इतकी घाबरली मी, म्हटलं बाई काय झालं. आता आम्ही पोहोचलो आहे, आता आम्ही उतरतोय. चला इकडे बघा लाडू झोपली आई पप्पांजवळ. लाडू उठी बेटा, उतरना है अपने को, उठी बेटा. सासूचा आत्ता फोन आला, तुमच्या तिघ तिघांचा फोटो पाठव. मी फोटो काढला, फोटो पाठवायला गेले पण फ्लाईटवरती गेलती ना, मग इंटरनेट बंद झालं होतं. मग आता फोटो पाठवला सासूला. माझं मिस्टर म्हणतात तू जाणार आहे ना, मग माझ्या आईला खूप एनर्जी आलेली म्हणे. म्हणलं हो का, काही खरं नाही. चला आता उतरतोय आम्ही, पोहोचलो आहे आता. पण इथून पण आम्हाला ना दोन तीन तासाचा प्रवास आहे. आम्ही जाणार आहे कारने घरी. तुम्हाला बोलले ना यांचं घर खूप लांब आहे असं. आता येईल कार येणार आहे घ्यायला आम्हाला. चला तर चला आता आपल्या बॅगा घेऊया आपण. तर आता इकडे बॅग आली आहे, बॅग घेणार आता. लाडू उठ गई बेटा, कुठे उठ गई? फ्रेम किती सुंदर आहे बघा नाही ते. तर इकडे आले आहे नंदेचे मिस्टर घ्यायला आम्हाला. दोन ते अडीच तास आम्हाला अजून लागेल घरी पोहोचायला. एअर भारी पेरू आहे बघा ना. इकडे बघा मी पेरू घेतलाय. अजून एक तास आहे आम्हाला पोहोचायला आणि इतकी थंडी आहे, भयंकर थंडी वाजते मला. इकडे खूप थंडी आहे. लाडू आले आहे माझ्याकडं, पप्पा उतरले आहे इथे एका ठिकाणी चहा प्यायला आणि आज पोहोचलो आहे आता आम्ही घरी. चला लाडो चली बेटा. तर आता पोहोचलो आहे घरी, चाललोय वरती. सोसायटी आहे, सोसायटीमध्ये फ्लॅट आहे. चलिए.
लाडो कहाँ आ गए हम बेटा? लाडो बघा. चला आता आम्ही पोहोचलो आहे. लाडो खेळतीये. तर आता आम्ही पोहोचलो आहे आणि बॅग मी रिकाम्या करते आहे. हे माझ्या नंदे म्हणजे सासूची रूम आहे. हे बघा, ही माझ्या सासूची रूम आहे. सासू माझी नंदेसोबत राहते. आणि हा बेड आता हा रूम आम्ही आहे तोपर्यंत इकडे आम्ही राहणार. हे बघा, आणि बाहेर इकडं भरपूर सगळं आहे, दाखवल तुम्हाला मी, ठीक आहे, नंतर दाखवल. चला आता पहिले सगळं कपडे मी ठीक करते. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, ठीक आहे. Bye, good night.